त्यांच्यावर उपस्थित असलेले मान्यवर तेव्हा सर्वांसमोर उभे सांगितले आहे भविष्य काळात ही सुद्धा करत गावातील जे काही महाराज सर आमच्यासाठी आपल्या दहाव्या बाजूलाही मरा आमच्या मराठा समाजाचे प्रतिनिधी आहेत आणि उजव्या बाजूलाही मराठा समाजाचे प्रतिनिधी आहेत तिकडे भैया सुद्धा आमच्या समाजाचे प्रतिनिधी आहेत भाजपमध्ये मराठा समाज मोठ्या प्रमाणावर आहे जर एवढं असूनही महाराज साहेब तर आपल्याला मराठा समाजाची तळमळ लक्षात येत नसेल तुम्ही तुमच्या भाजप सरकारनं आम्हाला मुंबईला ज्यावेळेस आम्ही आलो त्यावेळेस अधिसूचना काढून दिली त्या अधिसूचनेचा शासन निर्णय होणं गरजेचं होतं तुम्ही शब्द दिला होता छत्रपती शिवाजी महाराजांच्या गुलालाची शपथ घेऊन शब्द दिला होता साहेब सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत त्याची मुदत होती साहेब आपण आजपर्यंत या मराठा काढलेला नाही खासदार सोला साहेब सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार आहेत विद्यमान आहेत काही दिवसात आचारसंहिता लागेल मला सांगा सगळ्यात जास्त मराठा समाज आहे त्या मतदारसंघामध्ये मराठा समाजाचं प्रतिनिधित्व आणि त्यांनी आरक्षणाचा मुद्दा लोकसभेत मांडला का मांडायला पाहिजे का नाही तुमच्या लक्षात आहे किंवा नाही नाही श्रीकांत कुठे आहे खासदार साहेब आम्हाला आम्हाला आजपर्यंत तो क्लिप तुम्हाला पाठवून देतो हा तो क्लिप आम्हाला पाठवा आजपर्यंत तुमची क्लिप आमच्यापर्यंत आली नाही आली नाही दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट साहेब आमची आधीच मला माहित आहे की आमची आधीची आधीच जे मराठा आरक्षण होत की ज्यांच्या रिट पिटिशन ना त्या ठिकाणी रद्द झालं जयश्री पाटील त्यांचे पती गुणरत्न सदावरती आज सकाळ एक मिनिट थांबा महाराष्ट्र साहेब माधव आजच्या सकाळला बातमी आहे की त्या गुणरत्न सदावरती यांना भाजप मधून सोलापूर मधून मधून उमेदवारी द्यायची शक्यता आहे ती अजून कन्फर्म नाही परंतु ती सकाळला बातमी आहे महाराज साहेब जर मराठा समाजाचं आंदोलन संपवणाऱ्या आणि जाणीवपूर्वक मराठा विरोधात काम करणाऱ्या माणसाला जर सोलापुरात भाजपात उमेदवारी देणार असेल तर भाजप पक्षाची ढोय धोरणं मराठा समाजासाठी अनुकूल आहेत का हा प्रश्न आहेत का रे नाही जे कळलं आमच्याजवळ बातम्या झालं सर्वोच्च विषय जे आहेत ना नहीं, नहीं, नहीं दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट महाराज तुम्ही जी दहा टक्के आरक्षण दिलं ती दहा टक्के आरक्षण मराठा समाजानं मागितलं नव्हतं आमची मागणी ही पन्नास टक्क्याच्या आतून ओबीसी मधून होती शिवाजी महाराजांच्या तुम्ही भाजपची मंडळी छत्रपती शिवाजी महाराजांना आदरस्थानी आणि अतिशय सन्मानस्थानी त्या ठिकाणी मानते ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या गुलालाची शपथ घेऊन एकनाथ शिंदेसाहेबांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार ह्या तिघांच्या संगमतानं तुम्ही आम्हाला सगळे सोयेच्या अधिसूचनेची शासन निर्णय करून त्याची अंमलबजावणी करतो म्हणून शब्द दिला होता महाराज साहेब आतापर्यंत या शब्दावर चकार शब्द सुद्धा कोणी बोलायला तयार नाही आचारसंहिता तोंडाव्या परंतु त्याच्याबद्दल अजित अजिबात बोलत नाही म्हणजे हा भाजपचा मराठा समाजावरचा शिंदे सेनेचा मराठा समाजावरचा आणि अजित पवार गट राष्ट्रवादीचा मराठा समाजावरचा अन्याय गा मराठा समाजात तसं मानायचं गा दुसरी तिसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट करायचं जे दहा टक्के आरक्षण तुम्ही दिले म्हणतात त्या दहा टक्के आरक्षणामध्ये मेडिकलच्या सीट्स आहेत का रे त्यामध्ये जेईच्या इंजिनिअरिंगच्या सीट्स आहेत का केंद्रामध्ये या मराठा समाजाच्या दहा टक्के आरक्षणाला ओपन मध्ये आणलं जाणार आहे का ओबीसी मध्ये ओपन मध्ये मग महाराज साहेब तुम्ही फक्त राज्यापुरता आम्ही रडल्यासारखं करून तुम्ही डोळ्या पुसणार आहेत का महाराज साहेब मराठा समाजानं प्रचंड प्रेम केलंय या भाजपवर आणि मराठा समाजानं आजपर्यंत तुम्हाला निवडून दिलंय आणि असं असताना जर तुम्ही मराठा समाजावर अन्याय करणार असाल तर गावागावातलं तुमचं कार्यक्रम थांबवलं जाते गावात प्रचारालाही कुणाला येऊ देणार नाही ना आणि तुम्हालाच ना हा तुम्हालाच हा नियम असं नाही काल अर्जुन सोड मध्ये सुद्धा कार्यक्रम उधळलाय तुमच्या राष्ट्रवादीच्या गटाचा कार्यक्रम होता त्या ठिकाणी सुद्धा चव्हाण साहेब उधळलाय त्यामुळं आम्ही भाजप विरोधात आकसाने काय करतोय अजिबात नाही देशाचा झेंडा चोवीस तास किसेला लावून आम्ही फिरणारी माणसं आहे त्या देशाचा सन्मान वाढवणं भाजपसोबत आमचंही काम आहे पण भाजप आणि तुम्ही वारंवार आमच्यावर अन्याय करणार असाल तर ते आम्हाला चालणार नाही आम्हाला हे उत्तर पाहिजे सोयऱ्याच्या अधिसूचनेची शासन निर्णय होऊन त्याची अंमलबजावणी गरजेची विरोध कुणाला नाही वाटत आमदार सगळ्यात जास्त खासदार आमच्या मराठा समाजाने नर कुड कुडीच्या त्याच्यापासून

करणं सुद्धा मला कळालं नाही तुमच्या सोबत आहे कुठेही सुद्धा मी तुमच्यातून लांब होणार नाहीये कधी होणार नाही आमची विनंती शिवाजी महाराजांचा अपमान शपथ घेऊन एकनाथ शिंदे हे बघा नाही होडणवीस अजित पवार आम्ही शिंदे साहेबांनी भेटू फडणवीस साहेबांनी सुद्धा भेटू चला तुम्ही काय प्रश्नच नाही आमच्यापेक्षा जास्त जाणते जाणार त्यांच्या मान्य केलं तुम्ही माझ्याकडे आलात ना मग तुम्हाला घेऊन जातो मी असे मी मामास मत विनंती आहे कार्यक्रम घेऊन आपण हे आमचं मन नाही की तुम्ही कार्यक्रम शक्य तो टावगा मराठा समाजाची भावना तीव्र आहे तुमचे तालुका अध्यक्ष उपाध्यक्ष जिल्हा अध्यक्ष सगळे मराठा आहेत आणि तरी भाजप जर हे कार्यक्रम घेणार असेल तर भाजपनं जाणीवपूर्वक मराठ्यांच्या विरोधात कट का काय असे शंकायला अक्षयजी अक्षयजी यापुढे एक मराठा